नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिकच्या के.व्ही. एन.नाईक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची अभ्यास सहल नुकतीच जव्हार येथे संपन्न झाली. येथील के.व्ही. एन.नाईक महाविद्यालयातील बी.वोकच्या डिजिटल मीडिया अँड डेव्हलपमेंटच्या विद्यार्थ्यांनी जव्हार येथील विविध ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणांना भेटी दिल्या. प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली या अभ्यास सहलीचे आयोजन करण्यात आले होते. जव्हार येथील जयविलास पॅलेस, शिल्पामाळ, ऐतिहासिक हनुमान पॉईंट तसेच दाभोसा धबधबा आदी ठिकाणी विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या. डिजिटल फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीद्वारे येथील विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक वास्तू, सांस्कृतिक वारसा, नयनरम्य नैसर्गिक ठिकाणे आपल्या कॅमेरामध्ये कैद केले. या सर्व जागांचा इतिहास अभ्यास दौऱ्यात सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांनी समजून घेतल्या. यावेळी जागतिक वारसा स्थळांच्या निमित्ताने या अभ्यास भेटीचे नियोजन प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. विभागातील प्रथम वर्षे, द्वितीय वर्षे आणि तृतीय वर्षातील एकूण 24 विद्यार्थी या अभ्यास सहलीमध्ये सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांसमवेत विभाग प्रमुख प्राध्यापक अमृता घोटेकर, प्राध्यापक आशिष कोकरे, प्राध्यापक श्वेता खोडे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. बघूया या अभ्यास सहली दरम्यानची काही क्षणचित्रे. धन्यवाद.
या स्पॉटचं सगळं घे ना. थोडं पुढे जाऊन घे ना.
एक मिनिट.
माणसं नको येऊ देऊ, पुढे जाऊन घे ना जरा. सर, इकडनं.
वो ले रहा ना, मेरा कैमरा क्वालिटी अच्छी नहीं है. इथून काढ पूर्ण एक.